आमदार अब्दुल सत्तार यांनी सालाबादप्रमाणे सिल्लोड तालुक्यातील सावखेडा येथे साजरी केली भाऊबीज. आज दिनांक 23 ऑक्टोबर दुपारी 3 वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड तालुक्यातील सावखेडा येथील मानलेल्या बहिणीकडे दरवर्षी अब्दुल सत्तार हे भाऊबीज सण साजरा करतात. गेल्या अनेक वर्षापासून अब्दुल सत्तार यांनी राखी पौर्णिमा तसेच भाऊबीजसाठी न चुकता दरवर्षी सावखेडा येथे येतात. मतदारसंघातील, जिल्हा, मराठवाडा तसेच राज्यातील एक प्रमुख राजकारणी म्हणून त्यांच्याकडे अनेक जबाबदारी आहेत, त्यामुळे यात कायम व्यस्त असतात. तरी देखील आज भाऊबीज सण असल्याने दरवर्षी प्रमाणे अब्दुल सत्तार यांनी दुपारी सावखेडा येथे आले व मानलेली बहीण भागीरथीबाई धनंजय पाटील गोंगे यांनी नेहमीप्रमाणे भावाला रुमाल, टोपी, कपडे देऊन औक्षण केले. तसेच आमदार अब्दुल सत्तार यांनी देखील बहिणीसाठी साडी देखील भेट दिली. गोंगे परिवाराने दीपावली, पाडवा, भाऊबीजच्या शुभेच्छा दिल्यात. भाऊ बहिणीच्या या नात्याला जवळपास गेल्या 27 वर्षाची परंपरा आहे. आज अब्दुल सत्तार यांनी एक प्रमुख राजकारणी, माजी मंत्री, आमदार जरी असले तरी सर्व प्रोटोकॉल बाजूला सोडून दरवर्षीप्रमाणे सावखेडा येथे जाऊन आपल्या बहिणीसंगे भाऊबीज व रक्षाबंधन सण साजरा करतात. रक्तातली कुठलेही नाते नसले तरी मानलेल्या भाऊ बहिणीचे हे नातं रक्तापेक्षाही कितीतरी पटीने श्रेष्ठ असते, यातून ते सिद्ध होते.